मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हातभट्टी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर छापेमार, तब्बल 72 गुन्हे दाखल, 10,93,000 रुपयांचा मुद्देमाल नष्ट. लातूर पोलिसांची कारवाई. लातूर पोलिसांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम, कोम्बिंग ऑपरेशन राबवून अवैध धंद्यावर कार्यवाही करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक यांनी दिले होते. त्याचाच एक भाग म्हणून 4 ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील लपून छपून हातभट्टी तयार करणाऱ्या ठिकाणावर मोहीम राबविण्यात आली. अवैध धंद्यावर कार्यवाही करण्यासाठी राबविण्यात आलेल्या विशेष मोहिमेमध्ये लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील दुर्गम भागात लपून छपून हातभट्टी तयार करून त्याची साठवणूक, विक्री करणाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. एकाच दिवशी एकाच वेळी अचानकपणे संबंधित पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील हातभट्टी दारू तयार करणाऱ्या ठिकाणावर छापेमारी करण्यात आली. अवैध हातभट्टी तयार करून त्याची विक्री व्यवसाय करणाऱ्या 73 आरोपीवर 72 गुन्हे दाखल करण्यात आले. 10,93,791 रुपयाचा हातभट्टी दारूचे साहित्य, रसायन जप्त करण्यात आले. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात पोलिसांनी कार्यवाही करत एकाच दिवशी एकाच वेळी 72 ठिकाणी छापेमारी करून हातभट्टी दारू तयार करणाऱ्या 73 आरोपी विरुद्ध 72 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.